रोजच्या जेवणात आपण तोंडी लावण्यासाठी विविध प्रकारच्या चटण्या, लोणची, पापड यांचा समावेश करत असतो. जेवताना जर तोंडी लावायला अशी चटपटीत खमंग चटणी असेल तर दोन घास जास्त जातात. तर आज मी जे नव्याने स्वयंपाक शिकत आहेत त्यांच्यासाठी आणखी एक रेसिपी शेअर करत आहे, ती म्हणजे शेंगदाण्याची खमंग चटणी आणि तेही अस्सल सोलापुरी शेंगा चटणीच्या चवीची किंवा लांबोटीला जी शेंगदाण्याची चटणी मिळते अगदी तशाच चवीची शेंगदाण्याची चटणी आज आपण बनवत आहोत. जवळपास तशीच चव या शेंगदाण्याच्या चटणीला येते, कारण लांबोटीला जी शेंगदाण्याची चटणी मिळते ते शेंगदाणे भट्टीमध्ये भाजून नंतर डंकावर कुटून ती चटणी बनवली जाते. तर इथे आपण हे शेंगदाणे भाजून परतून आणि नंतर ते शेंगदाणे मिक्सरवर ओबडधोबड वाटून अशी ही चटणी बनवत आहोत. तर ही चटणी देखील अगदी खमंग अशी लागते. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी घेतले आहेत शेंगदाणे. तर हे शेंगदाणे पहा, अगदी टपोरे आणि मोठ्या मोठ्या आकारातील तुम्हाला दिसत असतील. याला सोलापुरी शेंगदाणे असे देखील म्हणतात. तर या शेंगदाण्यामध्ये तेलाचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे चटणी बनवताना ह्या शेंगदाण्याला तेल सुटून चटणी अगदी चविष्ट, चवदार आणि मुटका होईल अशी तयार होते. तर ही चटणी बनवण्यासाठी आपण शेंगदाणे किती घ्यायचे, तर हे आपण ज्या भांड्यात आपण चटणी वाटणार आहोत त्या मिक्सरच्या भांड्यात आपण हे शेंगदाणे अगोदर घालून घ्यायचे. तर पहा, या मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालून वरती फक्त अर्धा इंच जागा राहील अशा पद्धतीने आपल्याला इतक्या प्रमाणात शेंगदाणे घ्यायचे आहेत. यामुळे काय होते, शेंगदाण्याची चटणी थोडीशी ओबडधोबड अशी वाटली जाते आणि तेलकट देखील होते, अगदी लांबोटीच्या किंवा सोलापुरी शेंगदाण्या चटणीसारखी. आता गॅसवर कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये हे शेंगदाणे घालावेत. आता हे शेंगदाणे अगदी मंद आचेवर आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. तर पहा, अशा प्रकारे इथे मी हे शेंगदाणे कलत्याने हलवत व्यवस्थित भाजून घेत आहे. तर 3 ते 4 मिनिटे आपल्याला मंद आचेवर हे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, आता या शेंगदाण्याला हलकेसे डाग पडू लागलेले आहेत आणि याचा रंग देखील थोडासा बदलू लागलेला आहे. तर पहा, अगदी खरपूस आणि पूर्णपणे लालसर होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे नाही. तर पहा, अशा पद्धतीने या शेंगदाण्याची साल निघेल इतपतच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, कारण नंतर आपण पुन्हा एकदा हे शेंगदाणे चांगले परतून घेणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने इथे हे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. याला हलकेसे डाग देखील पडलेले आहेत आणि याची साल देखील अगदी पटकन निघत आहे. तर आता हे जे शेंगदाणे आहेत ते गॅस बंद करून पुन्हा 1 मिनिटभर या कढईमध्ये ठेवून मी चांगले भाजून घेतले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. यामुळे काय होते तर कढई गरम असल्यामुळे शेंगदाण्याला छान असा खमंगपणा येतो. आता हे भाजलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घ्यावेत आणि ते पूर्णपणे थंड होऊ द्यावेत. थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यावी. पहा, अशा प्रकारे इथे मी या शेंगदाण्याची सर्व साल काढून घेतली आहे. आता पुढील कृती पाहूया. तर पुन्हा एकदा गॅसवर मी तीच कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल ओतले आहे.
आता हे तेल चांगले गरम झाले की यामध्ये हे भाजून साल काढलेले शेंगदाणे आहेत ते घालावेत आणि अगदी मंद आचेवर हे शेंगदाणे तेलामध्ये चांगले खमंग परतवून घ्यायचे आहेत. तर कलत्याने इथे मी हे शेंगदाणे एकसारखे हलवत आहे जेणेकरून ते करपणार नाहीत. तर आता हे शेंगदाणे मंद आचेवर 4 ते 5 मिनिटे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपण मंद आचेवर शेंगदाणे भाजून घेणार आहोत, त्यामुळे या शेंगदाण्याला छान असा खमंगपणा येतो. तर आता हे शेंगदाणे छान असे सोनेरी रंगावर आलेले आहेत. आता गॅस बंद करावा. कढई गरम आहे, त्यामध्येच आपल्याला 1 चमचा जिरे आणि 8-10 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तर आता हे जिरे आणि लसूण पाकळ्या देखील या तेलातच व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, तेही शेंगदाण्यासोबत. पहा, अशा प्रकारे इथे मी शेंगदाणे, जिरे आणि लसूण पाकळ्या गॅस बंद करून कढई गरम आहे त्यामध्येच मी 2 मिनिटे व्यवस्थित भाजून घेत आहे. तर आता हे सर्व साहित्य गॅस बंद करून गरम कढईतच 2 मिनिटे मी चांगले परतून घेतले आहे. आता गॅसवरून ही कढई आता खाली काढून घ्यावी आणि हलकेसे हे साहित्य कोमट होईपर्यंत असेच ठेवून द्यायचे आहे. नंतर कोमट झाल्यानंतर हे साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालावे. आता यामध्येच आणखी 8-10 लसूण पाकळ्या, चवीपुरते लाल तिखट, इथे मी 2 चमचे लाल तिखट घातले आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे त्यामध्येच आपल्याला आणखी एक जिन्नस घालायचा आहे, ते म्हणजे 1 चमचा तेल. यामुळेच आपल्या शेंगदाण्याच्या चटणीला हलकासा तेलकटपणा देखील येतो आणि चटणी देखील चविष्ट होते. आता हे सर्व साहित्य चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवावे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत हे ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर पहा, आता ही शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. पहा, अगदी लांबोटीच्या शेंगा चटणीसारखी किंवा सोलापूरी शेंगा चटणीसारखीच ही चटणी दिसत आहे. हाताने हलकेच दाबून पाहिले तर याचा छान असा मुटका देखील तयार होत आहे. तर अशा पद्धतीने अगदी चविष्ट खमंग अशी शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.